आज या ठिकाणी सगळ्यांचं स्वप्न, अनेक स्वप्न होती, विशेष करून या तालुक्यामधल्या अनेक अडचणी, फार मोठ्या अडचणी ज्या होत्या त्यातली छत्रपती शिवाजी महाराजांची अडचण आपली जी होतं पुतळा उभा राहावा ते स्वप्न साकार केलं योगेश दादांनी, आणि ते सुद्धा आमदार नसताना. आज आपल्याला माहिती आहे की जे रुग्णालय आहे, आज त्या रुग्णालयाची अवस्था सगळ्यांना माहिती आहे. आपली गरीब जनता त्या ठिकाणी येते, एक चांगलं रुग्णालय व्हावं अशी सगळ्यांची इच्छा होती. आज या योगेश दादांनी आज त्या ठिकाणी एक भव्य आणि दिव्य असं आज रुग्णालयाचं काम सुरू झालेलं आहे. जे खऱ्या अर्थाने गरिबांची गरज होती ती आज पूर्ण केलेली आहे. आज मच्छीमारांचा मोठा प्रश्न होता जेटीचा. अनेक वर्ष झाली आम्ही जेटी व्हावी जेटी व्हावी प्रयत्न करत होतो, पण यश मात्र येत नव्हतं. पण आदरणीय योगेश दादा, आदरणीय रामदासभाई, आदरणीय तटकरे साहेब यांच्या सगळ्या प्रयत्नाने आज जवळजवळ 260 कोटीची भव्य जेटी आज त्या हरण्याच्या बंदरामध्ये होते. आज कुणबी समाजाचं सभागृह व्हावं अशी सगळ्यांची इच्छा होती, ती सुद्धा आता इच्छा योगेश दादांनी पूर्ण केलेली आहे. स्वतःच्या मालकीची जवळजवळ 3.5 कोटीची जमीन आज त्यांनी कुणबी समाजाला दान केलेली आहे. आणि एवढंच केलं नाही तर त्याच्यावरची इमारत बांधायचं वचन योगेश दादांनी दिलेलं आहे. मी मगाशी म्हणालो की योगेश दादाकडनं हे शिवधनुष्य पेले की नाही संशय होता, भाई खरंच संशय होता, परंतु भाई आपण यांच्याकडे नेतृत्व दिलं आणि त्याने आज करून दाखवलं. आज प्रत्येक गावामध्ये योगेश दादावर प्रेम करणारी मंडळी भेटतायत. आज या ठिकाणी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आलेले आहेत. आज आपण लाडक्या बहिणी सगळ्या भावाला भेटण्यासाठी या ठिकाणी आलेल्या आहात. आज एसटीचा अर्ध्या तिकिटा प्रवास सुद्धा आदरणीय एकनाथ शिंदेने सुरू केला. आणि म्हणून अशा या लोकप्रिय आदरणीय मुख्यमंत्र्यांचं स्वागत करण्यासाठी आपण सगळी मंडळी आलेली आहात. बोलण्यासारखे विषय भरपूर आहेत, परंतु आपण माननीय रामदासभाई, माननीय तटकरे साहेब आणि माननीय शिंदे साहेब यांचे विचार ऐकण्यासाठी या ठिकाणी आलेले आहात आणि वेळ फार कमी आहे आणि म्हणून मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देत असतानाच मी आता प्रथमच आपल्यामध्ये येतोय. आपण माझं स्वागत करत असताना भविष्यामध्ये मला साथ द्याल, मला सहकार्य कराल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.